नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही संगीता आणि सुकन्याला सांगत असते की जोपर्यंत नैनाताई येत नाही तोपर्यंत आपल्याला काही करता येत येणार नाही. आणि नैनाताईने परत आल्यानंतर चिठ्ठी जसे लिहिले तर लग्नाला नकार दिला तर काय करणार, आपण तिचं लग्न जबरदस्तीने नाही करू शकत. तर रोहिणीने हे सर्व बोलणे ऐकलेले असते तर संगीताला ते ऐकून आणखीनच धक्का बसतो. संगीता म्हणते की ती परत जर आली तर काही करून मी तिला बोल्यावर उभीच करणार आणि काही झाले तरी तिला हे लग्न करावेच लागणार, फक्त तिला येईपर्यंत आपल्याला हे सर्व लपवावे लागेल. तेव्हा रोहिणी हे सर्व ऐकून मनात म्हणते की नैना तिच्या खोलीत नाही म्हणजे आता हे लग्न होणारच नाही आणि नैनाचं तर लग्न अद्वैत बरोबर व्हायलाच हवे, नाहीतर सरोज वहिनीचं नाक कसे कापले जाईल. आणि तसेही नैना तर पळूनच गेली, मग वहिनीचं नाक तर कापले जाणारच. आणि यांच्याकडे पाहून म्हणते की खरंच मायलेकीवर काय वेळ आली, कला तू अजून आईसाठी किती काही करणार ग. आणि नैनाच्या जागी जर या लग्नासाठी कला उभी राहिली तर असा सुद्धा विचार तिच्या मनामध्ये येतो. आणि लगेच ती आतमध्ये येते आणि संगीता आणि सुकन्या यांना म्हणते की काय ओ तुम्ही येथे काय करता, मुहूर्त गाठायचा आपल्याला. आणि मुद्दाम इकडे तिकडे पाहत आमच्या होणाऱ्या सुनबाई कुठे आहे असे विचारते. तर ते ऐकून संगीता, सुकन्या आणि कला यांना तर धक्काच बसतो. तेव्हा रोहिणी विचारते की मिसेस खरे काय झाले, आणि कलाला पाहून विचारते की तू इकडे सुद्धा, तुला माहिती आहे ना की आमच्या घरच्यांनी जर तुला पाहिले तर काय होणार. आणि मिसेस खरे तुम्हाला चांगले माहिती होते की हिला पाहिल्यानंतर काय होईल त्याची कल्पना आहेच आणि तुम्हाला माहिती होते तरीसुद्धा तुम्ही हिला आज इकडे घेऊन का आलात. तर संगीता अमम तत करत असते. तर रोहिणी म्हणते की आता काही बोलू नका आणि कलाला जायला सांगते आणि तू लगेच आत्ताच्या आत्ता निघ, कारण माझ्या भाच्याच्या लग्नामध्ये मला आणखीन काही प्रॉब्लेम नकोय. संगीता रडतच म्हणते की आत्याबाई प्लीज एकदा तरी माझं ऐकून घ्या. रोहिणी म्हणते की मिसेस खरे नैनाला त्या अगोदर तयार करा आणि घेऊन या. आणि कलाला बोट दाखवत म्हणते की तू लगेच येथून आत्ताच्या आत्ता निघून जा आणि तोंड काय बघत बसली, निघ इथून. तेव्हा संगीता म्हणते की आत्याबाई मी तुमच्या पाया पडते, तुम्ही कलाला खरंच काही बोलू नकास, कला आहे ना ती माझीच लेक आहे. तेव्हा रोहिणी मात्र नाटक आणत म्हणते की कला तुमची मुलगी आहे का आणि एकही शब्द तुम्ही बोलू नका. तर संगीता म्हणते की आत्याबाई प्लीज. तर रोहिणी मात्र खूपच भडकते आणि हे सर्व मला दादा वहिनी अद्वैत यांना सांगायलाच हवे आणि जायचे नाटक करते. तर संगीता तिचे पाय धरते आणि रडतच म्हणते की असे काही करू नका, आमची आबरू जाईल, आमची चूक झाली, मी तुमच्या पाया पडते, हात जोडते, परंतु आम्हाला माफ करावं. रोहिणी म्हणते की मिसेस खरे हा किती मोठा धोका आहे हे तुम्हाला समजते का, यामुळे हे लग्न सुद्धा आज मोडू शकते. तेव्हा रोहिणी म्हणते की काय तुम्ही करता, हे नशीब मीच पाहण्यासाठी आले, नाहीतर सरोज वहिनी जर आली असती तिने सरळ या कलाला आणि तुम्हाला हाताला धरून बाहेर काढले असते.
मी आल्यामुळे मला तुमचा हा खोटेपणा सुद्धा समजला आणि हे तर आम्ही सहन करू शकत नाही. तर सुकन्या म्हणते की रोहिणीताई प्लीज ऐकून घ्या, असे करू नका. तुम्ही सुद्धा एक स्त्री आहात, एक आई आहात. माझ्या बहिणीला तुम्ही समजून घ्या, एवढीशी मदत आम्हाला करा. तुम्हीच आम्हाला यातून काहीतरी मार्ग दाखवा. तेव्हा रोहिणी म्हणते मी तुम्हाला यामध्ये काय मार्ग दाखवणार आणि तुमची ज्या मुलीचं लग्न आहे ती कुठे, नैना कुठे? ही कला तर आहे, हिचं लग्न नाही तिचे लग्न आहे आणि कला नैना कुठे आहे ते सांग. तेव्हा संगीता आणखीन जोरजोराने रडायला लागते. तर रोहिणी म्हणते की मिसेस खरे अगोदर ते रडायचे थांबा, वेळ नाही, मी जे काही प्रश्न विचारते त्याचे उत्तर द्या. मुहूर्त टळतोय, सर्वजण वाट बघतात आणि नैना कुठे? तर संगीता रडत म्हणते की पळून गेली ओ, आणि जोरजोराने आणखीन रडू लागते. नैनाला हे लग्न करायचे नव्हते म्हणून ती पळून गेली. तर रोहिणी म्हणते की काय, नैना असे करू कशी शकते? नैनाला हे लग्न करायचे नव्हते असे कसे होऊ शकते? आणि अजून काही धक्के असतील तर ते मिसेस खरे सांगून टाका, कारण तुम्ही खूप खोटं बोलता. ही कला जिला आमचे अद्वैत आणि सरोज वहिनी नाकारते, त्यांना तिचं नावसुद्धा नको असतं, ती तुमची मुलगी आहे. आणि ती नैना जिच्यावर आमचा अद्वैत इतकं मनापासून प्रेम करतो, त्याची होणारी बायको अशी पळून गेली, लग्न नाही करायचं म्हणून पळून गेली. हे लग्न आहे की सर्कस? आणि तुमच्या मुलीला लग्न करायचे नाही हे तुम्ही आत्ता सांगता, किती मोठी फसवणूक तुम्ही केली. सुरुवातीपासून तुम्ही आम्हाला फसवत आला. कला तुमची मुलगी आहे हे सुद्धा फसवले. नैना तुमच्या मुलीला लग्न करायचे नाही, ती आत्ता पळून गेली. मग मी आता अद्वैतला काय सांगू? मांडवात बोलून तुम्ही आमचा अपमान केला. तर संगीता म्हणते की आओ खरंच मला माहिती नव्हते, मुद्दाम नाही केले हे. तेव्हा रोहिणी मुद्दाम पोलिसांना बोलवण्याचे नाटक करून फोन लावायला लागते. तर संगीता तिचे पाय धरते. संगीता खूप रडत असते. कलाला तिची ती अवस्था पाहून वाईट वाटते आणि ती सुद्धा रोहिणीपुढे हात जोडते की आईची यामध्ये खरंच काही चूक नाही, तुम्ही प्लीज पोलिसांना नका बोलू रोहिणी आत्या. सुकन्याच्या सुद्धा डोळ्यामध्ये खूप पाणी येते. रोहिणी म्हणते की इतकी मोठी फसवणूक केली आणि आता आम्ही काय करू शकतो? तेव्हा कला म्हणते की आमची चूक झाली, त्याचं प्रायश्चित्त करायला सुद्धा आम्ही तयार आहोत. तुम्ही जे सांगता ते आम्ही करू, परंतु प्लीज पोलिसांना बोलावू नका. तेव्हा रोहिणी मनात म्हणते की आता फार ताणवायला नको, मेन मुद्द्यावर तर आलो. आणि ती मिसेस खऱ्यांना म्हणते की खरं ठीक आहे, शांत राहा तुम्ही, तुमची नैना पळून गेली याचा दोष मी तुम्हाला नाही देत, पण पुढे आपण काय करणार ते तर ठरवायला नको का? नैनाला कसे शोधून आणणार तुम्ही? तेव्हा संगीता रडत म्हणते की आहो काजल गेली नैनाला शोधण्यासाठी, काजू हुशार आहे, ती नक्की नैनाला शोधून आणेल. तेव्हा कला सुद्धा म्हणते की गुंड्या खरंच नैनाताईला घेऊन येईल. तर रोहिणी म्हणते की आहो जर बाहेर सर्वजण वाट बघतात आणि मुहूर्त टळायला तर नको, कोणी आतमध्ये आले तर काय करणार? आणि जर कुणाला समजले की नवरी मुलगी मंडपात नाही तर खूप मोठा आणखीन प्रॉब्लेम वाढेल, मग मी तुम्हाला वाचू शकणार नाही. तर संगीता डोक्यात हाणू लागते आणि आता मी काय करू, बाहेर सर्वांना कसे तोंड देऊ या विचाराने खरंच त्यामुळे काय करू शकतो? तर रोहिणी म्हणते की एक पर्याय आहे. तर संगीता कला म्हणतात की तुम्ही जे सांगता ते आम्ही करू. तेव्हा रोहिणी दबकत म्हणते की नयनाला येईपर्यंत कलाला तिच्या जागी उभे करा. तर कलाला ते ऐकून धक्का बसतो. त्यानंतर इकडे काजल आपल्या सर्व मित्रांना म्हणत असते की आता प्रत्येकाने आपल्या बाईकवर बसायचे आणि ज्या कुणाला अगोदर नयनाताई सापडेल त्याने अगोदर मला कॉल करून हे सर्व सांगायचे. आणि पक्या काजल एका गाडीवरून जातात आणि नयनाला शोधण्यासाठी पूर्ण हे निघलेले असतात. त्यानंतर इकडे राहुल एका ठिकाणी नयनाला घेऊन येतो. तर नयना विचारत असते की राहुल, तू इथे गाडी का थांबवलीस आणि ऐनवेळेस तू प्लॅन का चेंज केला? राहुल मात्र नयनाकडे पाहत असतो. नयना विचारते की तू असा का बघतो, उत्तर का देत नाही? नयना म्हणत असते की तू अगोदर उशीर केला म्हणून मला ही एंगेजमेंट करावी लागली आणि अजून थोडा जर उशीर केला असता तर मला हे लग्नसुद्धा करावे लागले असते. तेव्हा राहुल फक्त हसत असतो. राहुल म्हणतो की डार्लिंग, खरंच किती क्यूट दिसते की असे वाटते की तुझ्याकडे बघतच राहावे. आणि मी प्लॅन का चेंज केला? त्या प्लॅनमध्ये मला जास्त धोका दिसत होता म्हणून तो प्लॅन मी चेंज केला. आणि तूच सांग मला की तेथे आल्यानंतर मी सर्वांना सांगितले असते आणि कोणी आपले ऐकले नसते तर तुला त्या अद्वैतशी लग्न करावे लागले असते. ह्याच विचाराने मला टेन्शन आले आणि आता एक सेकंदसुद्धा मी तुझ्यापासून लांब राहू शकत नाही. आणि वहिनी म्हणून मी तुझ्याकडे कसा पाहू शकलो असतो? तुझे लग्न अद्वैतशी झाले असते तर मला जीव देण्यावाचून काही पर्याय राहिलाच नसता. तेव्हा नैना लगेच राहुलच्या तोंडावर हात ठेवून म्हणते की परत असे बोलू सुद्धा नकोस. आणि नैना लगेच राहुलच्या मिठीत पडते. तर राहुल सुद्धा प्रेमाचे नाटक करून मनात म्हणतो की नैना, तुझ्याशी लग्न करण्यात मला इंटरेस्ट नाही, परंतु त्या अद्वैतला मला धडा शिकवायचा होता म्हणून हे सर्व नाटक मी केले. एकदा की त्याचं मन उद्ध्वस्त झाले आणि माझे मन भरले, मग तुझा रस्ता वेगळा, माझा रस्ता वेगळा. आणि त्याच वेळेस जे लॉकेट असते ते तेथे खाली पडते आणि नैना राहुल एका गाडीतून निघून जातात. त्यानंतर इकडे कला ही रोहिणीला म्हणत असते की तुम्ही काही का सांगता, मी नैनाच्या जागी उभी राहू शकतच नाही. रोहिणी म्हणते की आपल्याकडे पर्याय नाही. तर संगीता म्हणते की आत्याबाई आत्ता जे काही सांगतात कला ते एकदम बरोबर आहे. तेव्हा कला म्हणते की मी नैनाताईच्या जागेवर तिच्या नवऱ्याबरोबर हे लग्नाचे विधी कसे पूर्ण करू शकते? मी नैनाताईच्या जागी उभी राहू शकत नाही. संगीता म्हणते की कला माझ्यासाठी हे सर्व कर. तर कला म्हणते की आई, तू बाकीचं काही करण्यासाठी सांगते मी करीन, परंतु हे नाही. रोहिणी म्हणते की त्यात काय वेगळं, आजपर्यंत तू तिच्यासाठी इतके केले, इतक्यांदा तिच्यासाठी खोटं बोलली, मग आता हे एवढं तर करू शकते, मग तिच्या जागी तू उभी राहा ती म्हणून. संगीता कलाला जवळ घेते आणि प्लीज माझ्यासाठी इतकं कर. तेव्हा कला म्हणते की आई, सर्व काही गोष्टी बाकीच्या वेगळ्या, परंतु हे लग्न वेगळी गोष्ट आहे, लग्नाचे काही संस्कार असतात जे नयनाताई आणि अद्वैतवर एकत्र व्हायला हवेत. तिच्या जागी मी कसे असू शकते ग आई? तेव्हा रोहिणी म्हणते की तुझी बहीणच अशी वागली मग ते तुलाच निस्तरावे लागेल, तुझ्याकडे दुसरा पर्याय आहे का? संगीता कलापुढे हात जोडते तर कला म्हणते की तो त्यात तो अद्वैत चांदेकर माझ्याशी धड वागत सुद्धा नाही आणि त्याला जर हे सर्व समजले तर काय होईल, कुणाला जर हे समजले तर कसे होणार, याचा विचार तुम्ही केला का? रोहिणी म्हणते की त्याला काही कळणार नाही कारण मिसेस खरे खोटं बोलून पटाईत एक नंबर आहे. यावेळी सुद्धा त्या काहीतरी स्टोरी ह्या करून ठेवतील, सांगतील. तेव्हा कला म्हणते की मी जर मी जर तेथे उभी राहिले, विधी सुरू झाले आणि काजल ही नैनाला घेऊन आली तर मग मी काय करणार? मग माझ्या जागी नैनाताईला कसे उभे करायचे? तुम्हाला समजत का नाही की हे दिसते तसे सोपे नाही, यात फसण्याचे चान्सेस जास्त, मला हे नाही जमणार असे कला स्पष्ट सांगते. संगीता म्हणते की कला मी काही पण करेल परंतु कुणाला काही समजून देणार नाही आणि नैनाला तुझ्या जागी मी आणून बसवेनच. तेव्हा इकडे बाहेर गुरुजी सांगतात की मुहूर्ताची वेळ टळून चालली, नवरी मुलीला बोलवा. सर्वांना आणखीनच टेन्शन येते. रजनी म्हणते की आपली नैना कुठे आहे? सरोज मात्र काही उत्तर देत नाही. त्यानंतर इकडे संगीता पार कलाच्या हातापाया पडते आणि तू टेन्शन घेऊ नको, मी सर्व काही व्यवस्थित करते, फक्त तू तयार हो म्हणून तिच्या हातापाया सुद्धा पडते. तू जर नाही उभा राहिली तर मी आणि तुझे बाबा खरंच जीवसुद्धा देऊ, कारण दुसरा पर्यायच राहिलेला नाही. कला म्हणते की आई तू असे का बोलते, असे काही होणार नाही. तेव्हा संगीता कलाला घेऊन बाजूला येते आणि माझ्या हातातून एक खूप मोठी चूक घडली, कारण या लग्नासाठी मी आपलं घरसुद्धा गहाण ठेवले. तर ते ऐकून कलाला आणखीनच धक्का बसतो. कला म्हणते की आई या लग्नासाठी तू आपलं घर गहाण ठेवले आणि कर्ज घेतले का? तर संगीता म्हणते की मला खरंच काही दुसरा पर्यायच नव्हता, हे लग्न मला थाटामाटात करायचे होते. मी फक्त वीस लाख रुपये घेतले. तर कला तोंडालाच हात लावते आणि त्यातले पंधरा लाख रुपये कुठे खर्च झाले, कसे झाले ते माहिती नाही, परंतु चार पाच लाख मात्र माझ्याकडे उरलेत. संगीता रडतच असते. कला म्हणते की आई तू हे सर्व कधी केले ग, बाबांना माहिती आहे का? संगीता म्हणते की नाही नाही, त्यांना खरंच काही माहिती नाही, त्यांना जर हे समजले तर ते जीवसुद्धा देतील, म्हणून तुला सांगते की हे लग्न व्हायलाच हवे. तेव्हा कला म्हणते की आई त्याच्यासाठी मला हे लग्न करायची गरज नाही, तुला कर्ज फेडायची भीती आहे ना, मी आहे ना तुझ्यासोबत, दिवस रात्र मी काम करेल, हे सर्व कर्ज मी फेडेन, पण हे असलं काही मला करायला लावू नको. संगीता म्हणते की कला तुला का समजत नाही, हे लग्न जर मोडले, चांदेकर मंडळी हे मंडप जर सोडून गेले तर तुमच्या तिघींचे सुद्धा लग्न होणार नाही. बाबा तर जीवच देतील आणि गावातले लोक आपल्या तोंडात शेण घालतील, आपल्याला वाळीत टाकतील, काजूचे शिक्षण कसे होणार, जगदंबा दुकान सुद्धा आपले चालणार नाही. कला ऐकायला तयार नसते. ती म्हणते की आपण नैनाताईला परत आणूयात, त्याचा विचार करू, परंतु हे असले काही करायला लावू नकोस, मला हे सर्व नाही जमणार, I am sorry असे कला बोलते. तर संगीताला धक्काच बसतो आणि हा भाग येथे संपतो.
रोहिणी ही कला, सुकन्या आणि संगीताला म्हणत असते की चांदेकरांची इज्जत धुळीला कशी मिळेल म्हणून तुम्ही सर्वांनी डाव रचला, तुमच्या अपमानाचा बदला घ्यायचा होता म्हणून तुम्ही हे सर्व केले. त्यावर सरोज ही अद्वैतला म्हणत असते की नक्की काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, आतमध्ये काय झाले आपल्याला माहिती नाही. तर रोहिणी आतमध्ये इकडे धमकी देते की चांदेकरांना बेअब्रू करणाऱ्यांसाठी तुम्हाला ते खूप महाग पडणार. आणि तेवढ्यात दरवाजा वाजू लागतो. तर रोहिणी म्हणते की सरोज वहिनी आली तर कला, संगीता आणि सुकन्या यांना तर खूप धक्काच बसतो. रोहिणी म्हणते की मी एक काम करते, तिला आतमध्येच बोलावते, मग तुमचं काय तुम्हीच ठरवा. तेव्हा रोहिणी जायला निघते तर संगीता तिच्या पाया पडते, असे काही करू नका कारण आम्ही आयुष्यातून उठू. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.